केवळ अचूक आणि वेगवान नव्हे तर आपण पाहत आहात निपक्ष, निर्भीड, रोखठोक चौफेर महाराष्ट्र न्यूज.
बीड जिल्ह्यातील नारायणगड येथे आयोजित दसरा मेळाव्यात जोरदार शक्तीप्रदर्शन करण्याची तयारी मराठा आरक्षण नेते मनोज जरांगे पाटील यांनी सुरू केली आहे. मेळाव्याची तयारी करण्यासाठी जरांगे यांनी रुग्णालयातच बैठकांचे सत्र सुरू केले आहे. आज मंगळवारी दुपारी त्यांनी छत्रपती संभाजीनगर आणि जालना जिल्ह्यातील मराठा समाजातील प्रमुख कार्यकर्त्यांची बैठक घेतली. मराठा आरक्षणाचे नेते मनोज जरांगे पाटील यांनी वर्षभरात 6 उपोषणं केल्यानंतरही मराठा समाजाचा ओबीसीमध्ये समावेश करण्याची मागणी शासनाने पूर्ण केली नाही. एवढेच नव्हे तर आंतरवाली सराटी येथे आंदोलकांवर नोंदवण्यात आलेले गंभीर स्वरूपाचे गुन्हे अद्याप परत घेतलेले नाही. त्यामुळे मराठा समाज राज्य सरकारविरोधात आक्रोश व्यक्त करीत आहे. याच पार्श्वभूमीवर मनोज जरांगे पाटील हे नारायणगड येथे 12 ऑक्टोबर रोजी दसरा मेळावा घेत आहे. या मेळाव्याला लाखोंच्या संख्येने जनसमुदाय एकत्र आणून मराठा समाजाचे जोरदार शक्तीप्रदर्शन करण्याचे जरांगे यांनी ठरवले आहे. 9 दिवसांच्या उपोषणामुळे जरांगे यांची प्रकृती खालावली होती. त्यामुळे 4 दिवसांपासून ते शहरातील खाजगी रुग्णालयात उपचार घेत आहेत. डॉक्टरांनी त्यांना आणखी 8 ते 10 दिवस आराम करण्याचा आणि उपचार घेण्याचा सल्ला दिलाय. असे असताना जरांगे यांनी मंगळवारी रुग्णालयाच्या पार्किंग हॉलमध्ये छत्रपती संभाजीनगर आणि जालना जिल्ह्यातील मराठा सेवकांच्या स्वतंत्र 2 बैठका घेतल्या. हा मेळावा सर्व समाजाचा आणि अराजकीय आहे. प्रत्येक गावातून जास्तीत जास्त समाज बांधवांनी मेळाव्याला येण्याचे आवाहन त्यांनी केले आहे. बैठकांना मार्गदर्शन करताना जरांगे म्हणाले, नारायणगड येथे आयोजित दसरा मेळावा हा अराजकीय मेळावा आहे. शिवाय आगामी विधानसभा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर समाजाची एकजूट दाखवण्याची योग्य वेळ, योग्य संधी मिळाली आहे. प्रत्येक गावातून स्वतंत्र वाहनाने महिला आणि पुरुष मंडळींनी नारायणगड येथे यायचे आहे. दुपारी 2 पूर्वी हा मेळावा संपून आपापल्या घरातील सण साजरा करायचा असल्याचे त्यांनी सांगितले. आमचे प्रतिनिधी I सय्यदसह अंकुश गायकवाड, ब्युरो रिपोर्ट, चौफेर महाराष्ट्र.
सहारा पान Material wholesale. आमच्याकडे पान मटेरियल, चिप्स, बिस्लेरी, गोळ्या, बिस्किटे, गावरान तंबाखू योग्य व होलसेल दरात मिळेल. आमचा पत्ता अंबड तालुका, शहागड बसस्थानकासमोर, शहागड. आमचा संपर्क RR Tamboli 9595703070, Anis Tamboli 9130611272.
ग्रामीण भागातील ग्राउंड रिपोर्ट, महाराष्ट्रातील चालू घडामोडींची अचूक माहितीसाठी चौफेर महाराष्ट्र न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा आणि शेअर करा.